मुंबई वार्ता न्यूज मराठी अंबरनाथ शहरात सुप्रसिद्ध असणारे प्राचीन शिवमंदिर असून या शिवमंदिरात महाशिवरात्री निमित्त मोठी जत्रा भरत असते या जत्रेत लाखोच्या संख्येने भाविके मुंबई पुणे ठाणे रायगड नाशिक आदी भागातून दर्शनासाठी येतात या प्राचीन शिवमंदिरात दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांसाठी यंदाही आई फाउंडेशन अध्यक्ष अजय मोहरीकर यांच्या प्रयत्नातून तसेच फाउंडेशनचे सदस्य यांच्याकडून अंबरनाथ पूर्वेकडील शिवमंदिर रोड पटेल स्मार्ट समोर स्टॉल उभारून यात्रेत येणाऱ्या शिवभक्तांना खिचडी महाप्रसाद थंड पाणी वाटप करण्यात आले आई फाउंडेशनच्या महाप्रसाद अंबरनाथ विधानसभा आमदार डॉक्टर बालाजी किनीकर उपनगराध्यक्ष सुनील चौधरी गुणवंत करोदिया हेमंत जाधव यांच्यासह आदी मान्यवर पदाधिकाऱ्यांनी भेट दिली या प्रसंगी भरत पटेल, सचिन अजय मोहरीकर मंचेकर अरुण पाटील जिग्नेश परमार राकेश बोरसे ललित परमार हरीश प्याटी, जगदीश शैलर सिद्धांत सूर्यवंशी श्रीकांत बडांगे दीपक ठाकरे राहुल येवले नटू दसरी राजेश चव्हाण सोनू गायकवाड दीपक मंचेकर सुमित मंचेकर मयूर भोसले दशरथ लोगावी मंगल चौरसिया सचिन मंडलिक सोन्या मंडलिक चंद्रकांत जाधव यांच्यासह अनेक मान्यवर पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते मुंबई वार्ता प्रतिनिधी अंबरनाथ